तर नमस्कार मंडळी, उद्या आहे 5 जुलै, वार शुक्रवार आणि उद्या आलेले आहेत ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी अनेक जण व्रत करत असतात. ज्येष्ठ अमावस्या जी आहे तर या अमावस्येचं व्रत केल्याने सर्व वाईट कर्म पापांचा नाश होतो. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. तसेच अमावस्या ही तिथी आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहे. यामुळे दिवशी अनेक उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरातून ही एक वस्तू चुकूनही कोणाला द्यायची नाही. जर आपण ही वस्तू कोणाला दिली तर आयुष्यभर याचा आपल्याला पश्चाताप होईल. आपल्या घरातील लक्ष्मी ही निघून जाईल आणि घरामध्ये गरिबी ही आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. यामुळे दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि दानसुद्धा करत असतात. म्हणून या अमावस्येच्या दिवशी आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून दान करायची आहे. ही वस्तू दान केल्याने दरिद्री जी आहे तर ती आपल्या घरातली कायमची निघून जाते आणि आपली प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. म्हणून ही एक वस्तू दान करायची आहे आणि ही एक वस्तू चुकूनही कोणाला द्यायची नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो. हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या घरातील लक्ष्मीप्रिय वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. जसे की आपल्या घरामधला झाडू, तर आपल्या घरातला जो झाडू आहे तर तो चुकूनही बाहेरच्या व्यक्तीला वापरण्यासाठी द्यायचा नाही. तसेच या दिवशी झाडू देखील दान करायचं नाही. जरी अमावस्येच्या दिवशी दान केलं जात असेल परंतु या दानामध्ये अशा वस्तू काही असतात त्या दान करायच्या नसतात. जसे की झाडू, झाडू लक्ष्मीप्रिय आहेत, यामुळे चुकूनही झाडू हा दान करायचा नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कपडे. आता अमावस्या म्हटल्यानंतर ना आपण आपल्या घरातील सर्व स्वच्छता करत असतो. जाळी, जळमाटी, जुने कपडे, चप्पल, बूट आपण ह्या काढत असतो आणि यानंतर ना ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या काढून आपण गरीब व्यक्तींना दान करत असतो. परंतु आपली चप्पल आणि आपले कपडे जे आहेत तर ते अमावस्येच्या दिवशी चुकूनही दान करायचे नाहीत, कारण ही अमावस्या जी आहे तर ती शुक्रवारी आलेली आहेत आणि आपल्या कपड्यांचा आणि चप्पलचा संबंध थेट आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रहाशी असतो आणि यामुळे शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्या कुंडलीमधला कमकुवत होतो. यामुळे आपल्या अपयश यायला सुरुवात होते, आपल्या आयुष्यामध्ये दरिद्री येते, गरिबी येते. यामुळे अमावस्येच्या दिवशी चुकूनही आपले स्वतःचे कपडे आणि वस्तू ज्या आहेत तर त्या दान करायच्या नाही. अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या दान करू शकता. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की शुक्र ग्रह हा धनासंबंधित आहे. यामुळे धनाची हानी जी आहे तर ती आपल्या आयुष्यामध्ये व्हायला सुरुवात होते. लक्ष्मी टिकत नाही, पैसा येत नाही, पैसे येण्याचे मार्ग हे बंद होतात. म्हणून कधीही अमावस्येच्या दिवशी आपले कपडे आणि चप्पल जे आहे तर ती दान करायची नाही. ही एक गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे दही. आता अमावस्येच्या दिवशी आपण दह्याचं सेवनसुद्धा करत नाही आणि दही हे दानसुद्धा करायचं नाही. कितीही शेजारची एखादी व्यक्ती आपल्याकडे दही मागायला आली तर चुकूनही तिला दही द्यायचं नाही. तर ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर ह्या तीन वस्तू आपल्याला उद्याच्या अमावस्येच्या दिवशी चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. आता ही एक वस्तू आहे तर ती आपल्याला आवर्जून दान करायची आहे. जर तुम्ही या दिवशी ही वस्तू जर एखाद्या गरीब व्यक्तीला दान केली तर तुमच्या घरातली, तुमच्या आयुष्यातील संपूर्ण दरिद्री जी आहे तर ती कायमची संपेल. तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ अमावस्या जी आहे तर तिला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण पूर्वजांची पूजा करत असतो, ते खूप शुभ मानलं जातं. या दिवशी व्रतसुद्धा केलं जातं. हे व्रत केल्याने आपल्याला मनासारखे फळ प्राप्त होते, सर्व इच्छा अपेक्षा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. आणि तसेच या दिवशी दान केल्याने आपल्याला पुण्य लागते. आपल्या प्रत्येकाची काही ना काही इच्छा ही असतेच, स्वप्न प्रत्येकाचे असतात. आर्थिक समस्या ही एक अशी समस्या आहे की जी प्रत्येकाच्या आयुष्यात निर्माण होते आणि या समस्येमुळे इतरही समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होतात. लक्ष्मी माता ही धनाची देवी आहे आणि त्यामुळेच लक्ष्मीची घरोघरी पूजा ही केली जाते. खास करून या अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी मातेची विशेष पूजा केली जाते आणि म्हणूनच माता लक्ष्मीला आपल्या घराकडे, आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी आणि आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी ही वस्तू जी आहे तर ती दान करायची आहे. या दिवशी आपण आपल्या घरातल्या बऱ्याच वस्तू दान करू शकतो. जसे की आपण या दिवशी पाणी दान करू शकतो, फळं दान करू शकतो, तांदूळ दान करू शकतो, साखर दान करू शकतो, छत्री, रेनकोट यासारख्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपण दान करू शकतो. परंतु या दिवशी आपण जर काळ्या वस्तूंचं दान केलं तर त्यासारखं पुण्य जे आहे तर ते आपल्याला कुठेच मिळत नाही. अमावस्येच्या दिवशी काळ्या वस्तूंचं दान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला या अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचं दान करायचं आहे, काळ्या उडदाचं दान करायचं आहे, काळ्या छत्रीचं दान करायचं आहे.
तुम्ही या तीनपैकी कोणतीही एक वस्तू दान केली तरीही चालेल, परंतु या दिवशी तुम्ही आवर्जून तुमच्या स्वतःच्या हाताने काळी वस्तू जी आहे तर ती दान करा. ही वस्तू दान केल्याने आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, दुष्टशक्ती या उपायाने नष्ट होते आणि आपल्या घराकडे पैसा खेचला जातो. त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या पैशासंबंधित सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या या उपायामुळे नष्ट होतात. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये शत्रू असेल, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा वारंवार त्रास होत असेल, त्या व्यक्तींमुळे आपली प्रगती होत नसेल, तर या शत्रूचा त्रास दूर होण्यासाठी, पितृदोष हा कमी होण्यासाठी पिंपळ वृक्षाची पूजा करायला विसरू नका. या दिवशी पिंपळ झाडाला पाणी अर्पण करा आणि त्यासोबतच एक दिवा त्या वृक्षाखाली नक्की लावा. या वृक्षाला 108 प्रदक्षिणा मारून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. नक्कीच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.